घाबरले असतील, कारण का भाजपला परिवार कसा फोडायचा हे नक्की त्या ठिकाणी माहिती आहे. पण मराठी संस्कृती, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जी आपल्या सर्वांना सांगितली, परिवार एकत्रित राहायला पाहिजे, त्या संस्कृतीला मध्यभागी ठेवून दोन ठाकरे परिवार एकत्रित येत असताना हे मात्र बीजेपीला त्या ठिकाणी आवडलेलं नव्हतं. त्यामुळे काल जो निर्णय त्या ठिकाणी घेतला, एक तर सरकार घाबरलं आणि दोन परिवार एकत्रित येत असतील तर या सरकारला ते योग्य हे राजकीय दृष्टिकोनातून वाटलं नसावं असं मला वाटतं. तोडणं सोपं आहे, पण जर एकत्रित येत असेल तर ते मात्र या सरकारच्या महागात बसू शकतं राजकीय दृष्टिकोनातून, हे कुठेतरी कळलं असावं असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, तुम्ही नगर जिल्ह्यातला येता. नगर जिल्ह्यामध्ये सध्या एक आमदार आहेत संग्राम जगताप, ते सातत्यानं अ, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करतायत. मुस्लिम समाजाच्या बाबतीत खास करून त्यांची अतिशय भयानक वक्तव्य जी आहेत सोशल मीडियामध्ये गाजताना पाहायला मिळतात. अजित पवार मात्र शिक्षा होते आंबेडकर म्हणतायत, कारवाई मात्र कुठेच होत नाही.
मला असं वाटतं ज्या आमदारांबद्दल तुम्ही म्हणत आहात ते आज अजितदादांच्या पक्षामध्ये आहेत, पण त्यांना वेध लागले भाजप पक्षामध्ये जाण्याचे. आणि मग ज्या पद्धतीने भाजपचे नेते हे द्वेषाचं राजकारण करतात, वक्तव्य करत असताना द्वेष कसा पसरवला जाईल यासाठी भाजपचे नेते प्रयत्न करतात, तसंच हे अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत तो त्याचाच एक प्रयत्न करत असतील असं मला वाटतं. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपमधून ते नक्कीच उभा राहतील अशी चर्चा मात्र त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी तयारी चार वर्षाच्या आधीपासूनच सुरू झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे द्वेषाचं राजकारण आणि वक्तव्य हे योग्य नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. तसंच अहिल्यानगर जिल्ह्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही मांडला म्हणून मी माझ्या मतदारसंघातला एक विषय या ठिकाणी घेतो. जामखेड तालुक्यामध्ये दहावीमध्ये असणाऱ्या एका चिमुकलीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बलात्कार केला, त्याचा एफ आय आर काल झाला. एस पीचे मी आभार व्यक्त करतो, त्यांच्याशी चर्चा झाली व ते स्वतः व पोलीस प्रशासनाने काकडे नावाचा जो एक त्याच्यामध्ये आरोपी आहे शिवराज काकडे याला कालच पकडलं, पण मनोज हुंबे नावाचा जो मुख्य आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. एका मोठ्या गँगचा तो त्या ठिकाणी मेंबर आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्या चिमुकलीला आपल्याला न्याय द्यायचा आहे, या हुंबेला पकडायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं आणि हे दोन्ही लोक बाहेर, हे जे आरोपी आहेत ते बाहेर कसे येणार नाही या बाबतीतली दक्षता ही खऱ्या अर्थाने प्रशासनाने घ्यावी. आणि मनोज हुंबे जर पुढच्या काही तासामध्ये सापडला नाही तर हे प्रशासनाला परवडणार नाही. एक त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला मी या ठिकाणी आणि सरकारला या ठिकाणी सांगतो.
अशाच एका लैंगिक अत्याचाराचा आरोप हा धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्यावर केलेला आहे आणि जाणीवपूर्वक संदीप क्षीरसागर यांच्या राजकीय वरदहस्तामुळे त्या माणसाला पकडलं जात नाही असा सुद्धा आरोप.
एक तर तुम्ही समजून घ्या, संदीप भैया क्षीरसागर हे विरोधात असणाऱ्या एका पक्षाचे आमदार आहेत. पोलीस प्रशासन विरोधकाचं ऐकत नाही हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. संदीप भैया क्षीरसागर या बाबतीत स्पष्टपणे आपल्या सर्वांना नक्कीच सांगतील, पण आमच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर आम्ही त्या घटनेचा विरोध केलेला आहे, विरोध नक्कीच केलेला आहे. पण फक्त आमच्या सगळ्यांचं अजून एक म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाने याच्या खोलात जाण्याची जरूरत आहे. खरं काय घडलं, कोण जबाबदार आहे, कशा पद्धतीने या सगळ्या घटना घडल्या, याच्या खोलात जाऊन जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. तो मतदारसंघ हे संदीप भैया क्षीरसागरांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे संदीप भैया याबद्दल जास्त स्पष्टपणे आपल्या सर्वांना सांगू शकतील. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, संदीप भैया एक चांगला कार्यकर्ता आहे. त्याचे कार्यकर्ते काय करतात, त्यांनी केलंय का नाही केलं हे स्वतः ते सांगू शकतील. पण संदीप भैया क्षीरसागरांवर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे, त्यामुळे ते मीडिया समोर जेव्हा येतील जे काय खरं घडलं हे लोकांना सांगतील असा विश्वास या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.
काही दिवसांपूर्वी विधिमंडळामध्ये एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये सॉरी राजभवनला एक कार्यक्रम झाला होता. त्याच्यामध्ये सिम्बॉल चिन्ह जे आहे ते वापरण्यात आलं होतं. राजभवन जे अशोक स्तंभ जो आहे तो गायब झाला होता. आता विधिमंडळाचा पास आलाय, त्या पासावरचा देखील अशोक स्तंभ जो आहे तो आता गायब झालेला आहे.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हा विधिमंडळाचा पास आहे, म्हणजे जिथं कायदे केले जातात महाराष्ट्राचे त्या पासवर मध्ये अशोक स्तंभ होता. म्हणजे देशामध्ये नाहीतर राज्यामध्ये कुठलंही सरकारी एखादं डॉक्युमेंट असेल तर तिथं अशोक स्तंभ असणं फार महत्वाचं आहे. पण आता हा स्तंभ या पासवरनं काढला आहे.
आता हळूहळू हा स्तंभ सगळीकडनं काढला जाईल. जशा पद्धतीने आज आपण जर बघितलं तर संविधानाची गळचेपी या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये होत आहे आणि हळूहळू त्याबद्दल कारवाई नाहीतर तशा पद्धतीची वागणूक सरकारकडनं करत असताना आपण सर्वजण बघू शकतो. त्यामुळे इथं हा अशोक स्तंभ आता काढला, हळूहळू हे काय काय काढतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मीडिया इथं थांबू शकते, उद्याच्या काळामध्ये कदाचित मीडियाला सुद्धा बाहेर काढलं जाईल. नको ह्या खरे आणि ही मराठी पत्रकारिता आहे, ही काय आपलं ऐकत नाही ना बाहेर काढा अशी परिस्थिती येऊ शकते. पण याच्यावर सरकारला उत्तर द्यावं लागेल. थातूर मातूर उत्तर देऊन चालणार नाही. चुकून प्रिंटिंगचं कारण देणं नाही तर असं, कारण का तुम्ही कुठलाही पास प्रिंट करत असताना त्याचा फॉर्मॅट जो असतो तो बदलत बदल करत असताना त्याच्यामध्ये खूप मोठी प्रक्रिया असते. त्यामुळे अध्यक्ष आणि सभापती या दोघांनी या बाबतीत स्पष्टीकरण देण्याची जरूरत आहे. पण थातूर मातूर जर तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टीकरण देणार असाल तर हे चालणार नाही, कारण का प्रक्रिया ही प्रक्रिया असते. थातूर मातूर उत्तर देऊन जशा पद्धतीने काल मुख्यमंत्री साहेबांनी जी आर मराठी हिंदी सक्तीचा जी आर मागे घेत असताना ज्या पद्धतीने थातूर मातूर त्या ठिकाणी त्यांनी पत्रकार परिषद घेतली, तसं मात्र या ठिकाणी होऊ नये असं सभापती आणि अध्यक्षांना या ठिकाणी मी विनंती करतो.
तुमच्या आत्या सुप्रिया सुळे यांचा आज वाढदिवस आहे आणि जी बातमी येते त्यानुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता थोड्या वेळा काही दिवसांपूर्वी त्या परदेश दौऱ्यावर शासनाचं जे काही म्हणणं होतं ते जगभरातल्या देशांना त्यांनी सांगितलंय. कुठेतरी जवळीकता वाढत चालली असं वाटतंय?
एक तुम्ही समजून घ्या, तुम्ही काँग्रेसच्या खासदारांना फोन करून विचारा, सुप्रियाताई सुद्धा या बाबतीत तुम्हाला स्पष्टपणे सांगतील. टी एम सीचे खासदार आहेत त्यांना तुम्ही फोन करून विचारा. अमित शहा साहेबांना एक चांगली सवय आहे, खासदार कुठल्याही पक्षाचा असला तर त्यांना ते वाढदिवसानिमित्त फोन करतात म्हणजे करतातच. जी चांगली सवय आहे ती चांगली सवय आहे. त्यामुळे जे आपल्या देशाचे होम मिनिस्टर आहेत, जे एका सत्तेत असणाऱ्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत, ते जर सर्वच पक्षाच्या खासदारांना फोन करून जर तिथं वाढदिवसाला शुभेच्छा देत असतील आणि चर्चा मात्र ही सुप्रियाताईंची त्या ठिकाणी होत असेल तर म्हणावं लागेल पूर्वी कुठेही काय घडलं तर चर्चा मात्र पवार साहेबांचीच होत असायची. आता असं झालंय की आता पवार साहेबांची होतीच होती, पण सुप्रियाताईंची सुद्धा व्हायला लागली असं आपल्याला म्हणावं लागेल.
हिंदी भाषा को लेकर
नंदुरबारमध्ये विद्यार्थ्यांना नदीतून नदीवर पूल नसल्याने झाडांच्या फांद्या.
पकडून जीवघेणा प्रवास करावा लागतोय नंदुरबारमध्ये.
हे बघा, असे अनेक ठिकाणं आहेत जिथं पूलची जरूरत आहे. खऱ्या अर्थाने पूल तिथं मान्य करून तिथं तो लवकरात लवकर बांध बांधला पण गेला पाहिजे. पण अनेक वेळा आपण फक्त व्हिडिओ बघतो आणि खास करून ते व्हिडिओ लहान मुलांचे असतात. शाळेत जाताना त्यांना पाण्यातून जाता येत नाही, मग होडीत बसतात, होडी उलटी होती, कुणीतरी दावं दोरी बांधतात, दोरीवरनं ते तिकडे जात असतात. आता माझ्या मतदारसंघामध्ये एक बारा तेरा वर्षापूर्वीचा पूल हा वाहून गेला आणि तिथं आता पूल नाही. आमची अपेक्षा सरकारकडनं तिथं पूल व्हावा, पण जोपर्यंत पूल होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वांनी मिळून तिथं असणाऱ्या ग्रामपंचायतली मिळून तिथं एक मोठी मोटरची बोट ही आणलेली आहे आणि तिथं त्या मुलांची व्यवस्था तिथं आम्ही केलेली आहे. हे आम्ही करू शकतो, पण इतर ठिकाणी काही आमदार करू शकत नाहीत, अनेक अडचणी असू शकतात. नाहीतर काही ठिकाणी जे काही सरकारकडनं ताकद पाहिजे त्या पद्धतीची ताकद ही मिळत नाही. दुर्दैव एवढंच आहे, अपघात होतो, मृत्यू गरिबाचा होतो, काही दिवस चर्चा होते आणि चर्चा झाल्यानंतर सगळेच विसरून जातात. त्यामुळे सरकारला विनंती आहे, मावळमध्ये सुद्धा जी घटना घडली त्याच्यावर चर्चा झाली, तुम्ही काहीतरी करणार असं सांगितलं, पण फक्त सांगून चालणार नाही, ते तुम्हाला मार्गी लावावं लागेल. त्यामुळे जिथं कुठं असे पूल असतील जिथं लहान मुलं हे फार जीव धोक्यात घेऊन त्या ठिकाणी जर प्रवास करत असतील तर त्या बाबतीत लक्ष देऊन एक वेगळं धोरण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी लागू व्हावं असं आम्हाला वाटतं. शक्तीपीठ थांबवलं तर चालेल, ते पंच्याऐंशी हजार कोटी रुपये जे तुमच्याकडे आहेत ते शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, महिला यांच्या हितासाठी, आणि जिथं कुठं पूल नाहीत, जिथं पूल द्यायचा आहे, शाळा बांधायची, हॉस्पिटल बांधायचे आहेत, त्याच्यासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी शक्तीपीठाचा पंचेचाळीस पंच्याऐंशी हजार कोटी रुपये, जो पंच्याऐंशी हजार वर राहणार नाही, एक लाख पंचवीस हजार वर जाऊ शकतो, जे समृद्धीमध्ये तिथं असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरची समृद्धी आपण सर्वांनी बघितली. शक्तीपीठाच्या माध्यमातून सुद्धा तिथं कॉन्ट्रॅक्टरला शक्ती देण्याचा प्रयत्न ते सुद्धा अतिरिक्त लोन घेऊन हे सरकार करते. त्यामुळे असा वायपट खर्च करण्यापेक्षा खर्च तुम्ही म्हणता तसं त्या पुलावर नाही तर अशा सामान्य लोकांच्या हिताच्या विषयावर व्हावं अशी सरकारला विनंती करतो.
हिंदी भाषा को लेकर सरकार ने जो आदेश जारी किया था उस आदेश को वापस ले लिया है. आ, क्या कुछ कहेंगे इसको लेकर आंदोलन?
देखो, सरकार ने तो जी आर हिंदी सख्ती का निकाला था महाराष्ट्र में, उसके खिलाफ बहुत सारे राजकीय पक्ष थे, मराठी पत्रकारिता थी, उसी के साथ अगर आप देखो बहुत सारे सोशल आउटफिट्स थे जो मराठी भाषा या भाषा के तज्ञ हैं, वो भी उस जीआर के खिलाफ थे। और ये सब जब इकट्ठा होने लगा, ये शक्ति इकट्ठा होने लगी, तो वो ताकत ये सरकार से बहुत बड़ी हो गई थी और उस ताकत को डरते हुए सरकार को जीआर पीछे लेना पड़ा। तो मुझे लगता है जो मराठी लोग हैं, महाराष्ट्र के लोग हैं और ठाकरे परिवार ने जो भूमिका की थी, वो भूमिका और पत्रकारों ने जो सपोर्ट दिया था, लोगों ने सपोर्ट दिया था, उसके सामने ये सरकार डर गई है, ऐसे हम सबको लगता है। और कृपा करो, हमारा कहना यह है कि हम हिंदी के खिलाफ नहीं है, लेकिन ये जो प्राइमरी एजुकेशन में जो फर्स्ट से फिफ्थ तक जो हिंदी कंपलसरी की गई थी, उसके खिलाफ हम सब है। और कल वो सरकार को, महाराष्ट्र के सरकार को जीआर पीछे लेना पड़ा। हम उस चीज का जो लोगों ने लड़ा लड़ा था, जो लड़ाई लड़ी थी, उसका हम स्वागत करते हैं।
रोहित जी, सुप्रिया ताई का जन्मदिन है, गृह मंत्री ने उन्हें बधाई दी है, क्या इसके अलग राजनीतिक मायने हैं आने वाले?
कोई भी राजकीय लिंकिंग इसमें नहीं है। आप अगर अमित शाह जी के बारे में बात करो, जो अच्छी है वो अच्छी है। किसी भी एमपी का बर्थडे अगर होता है तो अमित शाह जी का सुबह उनको फोन जाता है। वो कांग्रेस के हो, वो बीजेपी के हो, शिवसेना के हो, टीएमसी के हो, किसी भी एमपी का जब बर्थडे होता है या जन्मदिन होता है तब अमित शाह जी का उनको फोन जाता है। लेकिन सुप्रिया ताई को फोन आने के बाद उसकी चर्चा पॉलिटिकल फील्ड में ज्यादा होती है। लेकिन मेरा यही कहना है, सबको फोन आते हैं, उसका कोई भी पॉलिटिकल एंगल या चर्चा या उसका कुछ अलग तरीके का मैसेज या कंक्लूजन निकालने की जरूरत नहीं है।
रोहित जी, इंग्लिश में ये इम्पोर्ट.